नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, 11 सप्टेंबर म्हणजेच काल शासनाची एक महत्त्वाची बैठक पार पडली. यामध्ये उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार या बैठकीत उपस्थित होते. त्याचबरोबर शेतकरी नेते रविकांत तुपकरजी पण ह्या बैठकीसाठी बोलवण्यात आले होते. त्यांनी मागच्या 5-6 दिवसापूर्वी शेतकऱ्यांसाठी आंदोलन केलं होतं आणि त्या संदर्भातच शासनाने त्यांना बैठकीसाठी बोलवलं होतं. त्यामध्ये सोयाबीन कापसाच्या भावासंदर्भात किंवा शेतकरी कर्जमुक्ती योजनेसंदर्भात किंवा कांद्याच्या निर्याती संदर्भात असे भरपूर सारे महत्त्वाच्या बैठकीत महत्त्वाच्या अशा काही गोष्टी झालेल्या आहेत, त्या आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून शेतीविषयी नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर बघायला मिळतील. तर चला माहिती सुरुवात करूया.
सोयाबीन कापसासह शेतमालाला योग्य वाढीव हमीभाव देण्यासह निर्यात परवानगी देण्यासाठी केंद्र शासनाची अनुकूल भूमिका अशी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती आहे. मंडळी, शेतकऱ्यांचा शेतमालाला योग्य मोबदला मिळाला पाहिजे हे राज्य आणि केंद्र शासनाची भूमिका असून सोयाबीन व कापसाचे हमीभाव वाढवण्यासाठी तसेच निर्यातीची परवानगी देण्यासाठी केंद्र सरकारने अनुकूल दर्शवलेली आहे. ऊसाचा MSP वाढवून देण्याचा प्रस्ताव विचारधारणी आहे. विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांची होणारी फसवणूक थांबवण्यासाठी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी कठोर भूमिका घेतली असून त्यांचे सकारात्मक परिणाम लवकरच दिसतील. राज्यातील 11,500 मेगावॅट सौर ऊर्जा निर्मितीचे उद्दिष्ट असल्याने कृषी पंपांना दिवसा वीज मिळण्याचा मार्ग देखील मोकळा होईल. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत कर्जमाफीपासून वंचित राहिलेल्या पात्र लाभार्थ्यांना लाभ देखील मिळण्यातील अडथळे सप्टेंबर अखेरपर्यंत दूर करण्यात येतील. केंद्रीय पणन सहकार कृषी मंत्र्यांची भेट घेऊन राज्यातील शेतकऱ्यांच्या मागण्या आणि प्रलंबित प्रश्न मार्गी लावले जातील, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज मंत्रालयात आयोजित शेतकरी प्रतिनिधीच्या बैठकीत दिली. राज्यातील शेतकरी तसंच शेतमजुराच्या प्रश्नासंदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालयात एक बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं. बैठकीला राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, पणन मंत्री अब्दुल सत्तार, मदत व पुनर्वसन मंत्री श्री अनिल पाटील, नियोजन विभागाचे अपर मुख्य सचिव राजगोपाल देवरा, वित्त विभागाचे अपर मुख्य सचिव OP Gupta, ऊर्जा विभागाचे अपर मुख्य सचिव आभा शुक्ला, वित्त विभागाचे प्रधान सचिव सौरभ विजय, मदत व पुनर्वसन विभागाच्या प्रधान सचिव सोनिया प्रधान असे सगळेच नेते, वरिष्ठ नेते येथे उपस्थित होते. मंडळी, त्याचबरोबर शेतकरी नेते रविकांत तुपकर पण या संघटनेचे प्रतिनिधी देखील तिथे उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की केंद्र सरकार कांदा निर्यातीवर बंदी न घालण्याचा निर्णय घेतला आहे. त्याच्या धर्तीवर सोयाबीन आणि कापसाच्या निर्यातीला परवानगी देण्यात येणार आहे. सोयाबीन व कापसाला योग्य भाव मिळावा यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा सुरू आहे. त्यांच्याकडूनही सकारात्मक संकेत मिळालेले आहेत. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेचे पात्र कर्ज खात्यावर बँका स्तरावरील तांत्रिक अडचणीमुळे लाभ जमा झाला नाही. तसेच ज्या शेतकऱ्यांनी बँकेच्या चुकीची माहितीमुळे कमी रक्कम प्राप्त झाली होती त्यांची माहिती घेऊन लाभाची रक्कम शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यात हस्तांतरित करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. आता पीक विमा संबंधित केंद्रीय कृषी मंत्री यांच्याशी याबाबत चर्चा झाली आहे. तर विमा कंपन्यांच्या प्रतिनिधीशी चर्चा करून या प्रकरणी शेतकरी हिताची तोडगा काढण्यात येईल. यावर्षी खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेती पिकाच्या व शेत जमिनीच्या नुकसानीचे पंचनामे करण्यात येत आहेत. एकही नुकसानग्रस्त शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्याचा निर्णय देखील उपमुख्यमंत्री यांनी म्हणाले. तसेच राज्य शासनाच्या विविध प्रसार संदर्भात सकारात्मक आहे. तर केंद्र सरकारकडे शेतीशी संबंधित प्रलंबित अनुदान व कृषी मालाच्या हमीभाव, कांदा निर्यातबंदी व संबंधित बंदी प्रश्नासाठी शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळासह केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा आणि केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्याशी चर्चा करण्यात येणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. शेतीविहीर, ठिबक तुषार सिंचनाचे आणि फळबाग व सिंचन अनुदानाचे वितरणाची कारवाई सुरू आहे. शेतीसाठी दिवसा वीज पुरवठा करण्यात येणार असून सौर ऊर्जावर कृषी पंपाची संख्या वाढवण्यासाठी निधीची तरतूद करण्यात आली आहे. महाडीबीटी अंतर्गत कृषी अवजाराचे अनुदान वितरित करण्यासाठी निधीची तरतूद देखील केली असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ह्या बैठकीत दिली आहे. तर म्हणजे अशा प्रकारे आता शेतकऱ्यांच्या हितासाठी चांगले निर्णय घेण्याची शक्यता आता शासन करण्याच्या मार्गावर आहे. तर म्हणजे हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.